सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंची गॅरंटी आहे. या Maharashtra चा मुख्यमंत्री शिवसेनेचा मुख्यमंत्री असेल ही गॅरंटी असेल आणि तेवढीच गॅरंटी ही पण असेल की हिंगोलीची लोकसभेची जागा शिवसेना लढेल. शिवसेना गॅरंटी के साथ. राजे हो, यांनी ज्या ज्या पद्धतीने मोदी की गॅरंटीच्या नावाखाली आपल्याला फसवणूक करायचं ठरवलं. आता एकनाथ शिंदे, मी म्हणलो ना, ढवल्या शेजारी पवला मानला वान नाही पण गुण लागला. एकनाथ शिंदेना गुण लागला तिकडे जाऊन जाऊन. काय गुण लागलाय ते सांगतात, आनंदाचा शिधा देतो. काय द्यायला आनंदाच्या शिधामध्ये? 1 किलो पाम तेल, अर्धा किलो चण्याची डाळ आणि 1 किलो साखर. आणि बाया खुश, बाया खुश. 1 किलो पाम तेल मध्ये 1 किलो पाम तेल न भागतंय आमचं. किती होतात त्याचे महिन्याकाठी? 100 रुपये देतोय. किती वेळा? जयंतीला एकदा दिले, दिवाळीला एकदा दिले, रमजानला एकदा दिले. त्यातही जवळपास 30-40% लोकांना मिळालंच नाही, 60% लोकांना मिळालं असेल, ते पण बीपीएलचं कार्ड असणार आहे. 60% लोकांना मिळालं, बाकीच्यांना मिळालंच नाही. तुम्ही विचार करा, जर तुम्हाला जयंती, रमजान, ईद आणि दिवाळीला 1 किलो साखर, 1 किलो पाम तेल मिळालं, त्याला द्यायच्या आधी काय तुम्ही जयंती केलीच नाही का? त्याला द्यायच्या आधी तुम्ही रमजान ईद केलंच नाही का? त्याला द्यायच्या आधी तुम्ही काही दिवाळी केलीच नाही का? आपल्याला वेड्यात काढायचा कार्यक्रम होतो, वेड्यात काढायचा. मुळात हे सगळं चालू असताना आपले जे नेहमीचे प्रश्न आहेत त्या प्रश्नांकडून आपलं लक्ष हटवलं जातं. आम्हा पेन्शनर्सचं आंदोलन चालू आहे. पेन्शन मिळाली पाहिजे म्हणून सगळे पेन्शनर आंदोलन करत आहेत. सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी पेन्शनर आंदोलनांची स्वतः भेट घेतली आणि आंदोलकांना विश्वास दिला की आम्ही तुमच्या सोबत आहोत. त्या आंदोलकांवरती एकनाथ शिंदे चकार शब्द बोलत नाही. आरोग्य सेविका आणि आशा वर्कर यांचे 3-3, 4-4 महिन्याचे पगार द्यायचे राहिले, त्यावर काहीच बोलत नाही. ड्रायव्हर लोक ज्यांच्याबद्दल अत्यंत जाचक कायदा काढला, त्या ड्रायव्हर लोकांच्या प्रश्नांबद्दल आणि त्यांच्या सुविधाबद्दल त्यावरती ते चकार शब्दाने बोलत नाही. आता तर पोलीस भरती पण कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने येईल असं सांगतात. आपण भांडतोय सगळे आरक्षणासाठी, आपण सगळे आरक्षणासाठी भांडतोय.
मग कुणी म्हणतंय मराठ्यांना आरक्षण पाहिजे, कुणी म्हणतंय ओबीसींना आरक्षण पाहिजे, कुणी म्हणतंय धनगरांना आरक्षण पाहिजे, कुणी म्हणतंय मुस्लिमांना आरक्षण पाहिजे. आरक्षणाचे लढे तीव्र होत आहे. राजे हो, तुम्ही विचार केला का की आरक्षणाचे जेवढे लढे तीव्र होत आहे, मुळात तुमचं आरक्षण तुम्ही युटिलाइज कुठे करणार आहात आणि अप्लाय कुठे करणार आहात? जर एक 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 सेक्टर खाजगीकरणाच्या नावाखाली कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जात आहे तर आरक्षण युटिलाइज कुठे होईल? एकही सेक्टर शिल्लक नाही. बघा, ST खाजगीत गेली, टेलिफोन खाजगीत गेलं, रेल्वे खाजगीत गेली, विमान खाजगीत गेलं, बँक खाजगीत गेली, आता आरोग्य सेवा खाजगीत जाते, शाळा ठेकेदारांना विकल्या जात आहे. एक ना एक सेवाचं खाजगीकरण होत आहे. विशेष जेव्हा तुमचं आरक्षणाचं आंदोलन चालू होतं त्याच वेळेला त्यांनी इकडे एक कायदा पारित केला आणि त्या कायद्यात सांगितलं की खाजगी विद्यापीठांमधून कुठल्याही प्रकारचं आरक्षण असणार नाही, कुठल्याही प्रकारचं आरक्षण योजनेची अंमलबजावणी करण्याचा कसलाही त्यांना बंधन असणार नाही. मग काय उपयोग आहे आरक्षण आंदोलनाचा? आम्ही मराठा आरक्षणाच्या बाजूचे आहोत का? नक्की आहोत. मराठा आरक्षणाला पाठिंबा शिवसेनेनं तो कायमच दिलेला आहे. शिवसेनेच्या Nashik च्या अधिवेशनात शिवसेनेने ठराव पारित केला की मराठा आरक्षणाच्या सोबत शिवसेना आहे आणि ते आरक्षण देताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये अशी सुद्धा शिवसेनेची प्रामाणिक भूमिका आहे. त्यामुळे कुठल्याही वर्गाचा एकमेकांच्या अधिकारावर अतिक्रमण न होता, एकमेकांच्या अधिकारात अतिरिक्त हस्तक्षेप न होता ज्याचा त्याचा हिस्सा ज्याला त्याला मिळाला पाहिजे हे खरं आहे. परंतु या सगळ्या गदारोळामध्ये महत्वाचा मुद्दा विसरला जातोय. काय आरक्षण देतो असं कोण सांगतंय? एकनाथ शिंदे. शिंदे साहेब शिवछत्रपतींची शपथ घेऊन सांगतात की मी मराठा आरक्षण द्यायला बांधील आहे. आणि ते ज्या मंत्रिमंडळाचे मुख्यमंत्री आहेत त्या मंत्रिमंडळातले मंत्री महोदय भुजबळ साहेब सांगतात, मी भुजबळांना मी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही. भुजबळ साहेब असं सांगतात की मला शिंदेचा निर्णय मान्य नाही. शिंदे असं म्हणतात की भुजबळ जे बोलतात त्याच्याशी आमचा संबंध नाही, पण दोघं जण मात्र एकाच सत्तेत असतात, म्हणजे हे आपल्याला वेड्यात काढतात. सगळे एकच आहेत. अजितदादा, शिंदे साहेब, फडणवीस साहेब सगळे एकच.
कारण शिंदे साहेब रोज उठून ज्या दिल्लीच्या वाऱ्या करतायत, ज्या मोदी आणि शहाचे उंबरे झिजवत आहेत, त्याच मोदी शहांचे प्रतिनिधी असणारे देवेंद्र फडणवीस इकडे सांगतायत की आमचा डीएनए ओबीसीचा आहे, आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही. जर शिंदेंना खरंच वाटतंय की आपण मराठा आरक्षण देऊ शकणार आहोत किंवा देणारच आहोत, आणि जर एकनाथ शिंदेंचं म्हणणं आहे की आम्ही मराठा आरक्षणाच्या बाजूचे आहे, तर माझं चॅलेंज आहे एकनाथ शिंदेंना. 1952ला ओबीसीच्या रिझर्वेशनसाठी आणि ओबीसीच्या आयोगासाठी तत्कालीन नेते, तत्कालीन कायदा मंत्री विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम 340 साठी आपल्या कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला होता.